2018ला मी काही प्रमाणात अभ्यास सुरू केला आणि पहिला पेपर दिला, त्यात मला अपयश आलं. अपयश जरी आलं असलं तर त्यातून एक गोष्ट समजली की नाही, आपण हे करू शकतो. आपण एवढे प्रयत्न केल्यानंतर आपण या मेरिटच्या जवळपास जातोय, तर त्याने एक प्रेरणा भेटली. अपयश हे काही माघाराची संकेत नसतो. अपयशातून आपण काहीतरी शिकून पुढं त्यातून काहीतरी पॉझिटिव्ह विचार करून पुढं करायला पाहिजे. 2018ला अपयश आलं मला. 2019ला मी PSI prelim pass झालो. 2019ला PSI prelim pass झाल्यानंतर मेन्ससाठी अभ्यास केला आणि मेन्सही पास झालो. तर प्री आणि मेन्स पास झाल्यानंतर मला चांगली लीड असल्यामुळं स्वाभाविकच मी ग्राउंडकडे थोडंसं लक्ष दिलं. परंतु योगायोगाने आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, कोरोनाच्या काळामध्ये बरेचसे पेपर आणि बराचसा टाइम टेबल हा पोस्टपोन करण्यात आला. ते 1 ते 1.5 वर्षाचा तिथे गॅप झाला. त्यानंतर सर्व गावाकडे आले, तेव्हा काही प्रमाणात अभ्यास डिस्टर्ब झाला. बऱ्याचशा शेतीच्या संबंधित कामं.